20 मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत नागरिकांनी जास्तीत जास्त मतदान करावे यासाठी व्यापारी महासंघाच्या वतीने शहरात मोटरसायकल रॅली काढून जनजागृती करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते झेंडा दाखवत रॅलीला सुरुवात करण्यात आली. तर महाराणा प्रताप पुतळ्याजवळ जिल्हा पोलीस अधीक्षकांनी मतदान करण्याविषयी शपथ देत रॅलीचा समारोप केला आहे. या रॅलीमध्ये शहरातील व्यापारी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मतदानाची घसरणारी टक्केवारी, नागरिकांनी मतदान न करणे, मतदानास टाळणे यामुळे मतदानाची टक्केवारी कमी झाली होती. त्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी व नागरिकांनी 100% मतदान करण्यासाठी प्रशासनाच्या वतीने प्रयत्न केले जात आहे. त्याच माध्यमातून व्यापारी महासंघाने देखील प्रशासनाच्या आव्हानाला प्रतिसाद देत नागरिकांमध्ये मतदानाविषयी जनजागृती करण्यासाठी रॅली काढण्यात आली आहे. या रॅलीतून नागरिकांनी अवश्य मतदान करावे, लोकशाही बळकटी करण्यासाठी मतदान केलेच पाहिजे अशा पद्धतीचे फलक हातात घेत नागरिकांमध्ये जनजागृती केली आहे. याप्रसंगी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष नितीन बंग, अजय नाशिककर यांच्यासह व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. सर्व आपल्या लोकशाहीतील सर्व मतदारांचं धुळे व्यापारी महासंघातर्फे मनपूर्वक अभिनंदन आणि शुभेच्छा. येणाऱ्या 20 तारखेला आपल्या भारताचा त्याच्या धुळे जिल्ह्यातील मतदानाचा दिवस म्हणजे आपल्या सर्वांच्या दृष्टीने एक प्रकारचा 3.5 मुहूर्तच आहे हा. या दिवशी आपण सर्व मतदार बंधू भगिनींनी 100% मतदान करावे, आम्ही व्यापारी महासंघातर्फे तुम्हाला आग्रह करीत आहे. याचे कारण आज एवढी मोठी लोकशाही असलेला आपला देश आपण बघतोय, महिना 2 महिन्यापासून जशी आचारसंहिता लागल्यापासून सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी, शिक्षक वर्ग, कामगार या सर्वांच्या सुट्ट्या रद्द झालेल्या आहेत. त्यांचे प्रायव्हेट प्रॉब्लेम्स वगैरे सर्व दुःख बाजूला ठेवून देशाच्या लोकशाहीच्या मतदान प्रक्रियेमध्ये सर्व लागलेले आहेत. या प्रक्रियेला सरकारला करोडो करोडो रुपये खर्च येतो.
समस्त धुळेकर जनतेला धुळे व्यापारी
ठेवावी आणि हा आपलाच पैसा आहे, देशासाठी खर्च केला तो, लोकशाहीसाठी खर्च केला तो, याची कदर व्हावी. आणि येत्या 20 तारखेला सोमवारी सर्व आपल्या मतदार बंधूंनी 100% मतदान करावे. सकाळी स्वच्छ मस्त आंघोळ वगैरे, छान कपडे घालून सर्व शुद्ध मनाने मतदान करून आणि दुपारून आपल्या आपल्या व्यवसायात, आपल्या आपल्या कामधंद्याला लागावे आणि सर्वांसाठी मतदानासाठी सगळ्यांना प्रोत्साहन देणे आणि आपण हा व्यापारी महासंघातर्फे राबवलेला उपक्रम आहे. आम्हाला असं वाटतंय की निश्चितच आपले धुळे जिल्हा, धुळ्यातील मतदार जागृत आहेत आणि मतदानाचा टक्का इतर सर्व जिल्ह्यांपेक्षा निश्चितच वरतील असं आम्हाला आशा वाटते. आता आमची जी रॅली निघते, माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या हस्ते रॅलीला सुरुवात होईल. इथून गांधीपुतळ्यापासून दत्त मंदिर, वाडी भोकर रोड, सिंधी कॅम्प, JP road, गल्ली नंबर 6, 5, आग्रा रोड मार्गे महाराणा प्रताप चौकात माननीय SP साहेबांच्या हातून रॅलीचं समाप्ती होईल आणि असा हा प्रोग्राम आमचा ठरलेला आहे. तरी सर्वांना विनंती आहे की देशासाठी, लोकशाहीसाठी मतदारांनी 100% मतदान करावे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.